प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी लोकसभेमध्ये नारी शक्ती वंदन विधेयक पास करून घेऊन महिलांना मोठी संधी दिली महिलांचा सन्मान केला महिलांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी मोदी सरकारने उपक्रम राबविले म्हणून नरेंद्र मोदी यांना पुन्हा एकदा पंतप्रधानपदी संधी द्यावी असे आमदार सुभाष बाबू देशमुख यांनी के आवाहन केले माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी ही योजना काढली की माझ्या सर्व महिला भगिनींना आर्थिक दृष्ट्या सक्षम करा मग पहिल्यांदा आरडीच्या माध्यमातून जोडणे आणि आरडी जरा शिल्लक झाली सोलापूर लोकसभा महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ मयूर मंगल कार्यालय विजापूर रोड येथे महिला प्रदेश अध्यक्षा चेत्राताई वाघ व संस्कृती राम सातपुते यांच्या प्रमुख उपस्थितीत महिला संवाद मेळावा पार पडला यावेळी महिला शहराध्यक्ष विजया वड्डेपल्ली मंडल अध्यक्ष निलिमा शितोळे मंडल अध्यक्ष निलिमा हिरेमठ अंबिका पाटील शोभा बनशेट्टी संगीता जाधव सुजाता सुतार संपदा जोशी अर्चना वडनाल वैशाली गुंड ममता कुलकर्णी शारदा विराजदार लक्ष्मी नडगेरी श्वेता वनमाणे सरोजिनी टिपे रंजिता चाकोते व महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते